आणि मला आज सरकारचं यामुळं अभिनंदन करायचं आहे की मी मराठा आरक्षणाच्या चळवळीत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आहे आणि मराठा समाजाला या ठिकाणी आर्थिक सामाजिक मागासलेपणाच्या निकषावर आरक्षण दिलं गेलं पाहिजे. या लढाईत मी अनेक वर्ष लढलो. त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आणि ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी दिलं गेलं. म्हणजे खऱ्या अर्थानं जागतिक सामाजिक न्याय दिवसाच्या दिवशी खऱ्या अर्थानं महायुती सरकारनं एक सामाजिक न्याय या ठिकाणी दिला. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आणि ओबीसी समाजाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता दिलं. त्यामुळे एवढा अभूतपूर्व निर्णय झाल्यानंतर टीका करायला काहीच उरलं नाही. म्हणून या ठिकाणी कुणीही सोम्या गोम्यानी उठायचं आणि काही टीका करायची नाही आणि सभागृहात मात्र काही बोलायचं नाही. याचा अर्थ समजून घ्या की हे फक्त स्वतःचा बाजार व्यवस्थित चालावा कुठेतरी म्हणून चाललेला उद्योग आहे.
मनोज जरांगे असं म्हणतायत की सरकारनं समाजाला फसवलेलं आहे, मी उद्यापासून मोठं आंदोलन उभं करणार आहे. माझी जी मागणी होती त्यावरती एक शब्दही सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी काढला नाही.
एक एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या की मुळामध्ये त्यांची मागणी होती कुणबीच्या नोंदी सापडाव्यात आणि कुणबीच्या नोंदणीप्रमाणे या ठिकाणी जो कुणबी अगोदरपासून ओबीसीत आहे त्यांना त्या ठिकाणी ओबीसीचा आरक्षणाचा न्याय द्यावा.
मुंबईकडे येण्याची भाषा पण ते करतायत परत एकदा.
त्या बाबतीत सरकारने पावलं उचलली आणि कितीतरी हजार कुणबीचे प्रमाणपत्र या ठिकाणी मिळाली. नुसती मिळाली नाही तर ती वाटप सुद्धा करण्यात आली. त्यांची ती पहिली मागणी होती. त्यांच्या सहित कुणबीचं प्रमाणपत्र मिळालंय. अनेक जणांना प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात आले. त्यामुळे ती मागणी पूर्ण झाली. सबंध मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी होती. ही या सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन या ठिकाणी आम्ही हा मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि तो निर्णय तीन महिन्याच्या आत महायुती सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारने पूर्ण करून दाखवला. एक खऱ्या अर्थानं ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. विषय ज्या वेळेस एखादी अधिसूचना निघते सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात आणि ती अधिसूचना निघाल्यानंतर त्यावेळेस आक्षेप ज्या वेळेस येतात त्या आक्षेप निकाली काढल्याशिवाय त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करणं म्हणजे उद्याच त्या अधिसूचनेवरती कुठल्याही कोर्टातनं कशाही प्रकारची स्थगिती येऊ शकते. याला कायदेशीर पूर्ण बाजू पूर्ण कराव्या लागतात. त्या कायदेशीर बाजू पूर्ण केल्यानंतरच कुठल्याही अधिसूचनेची त्यातले त्यात सगळे सोयरेच्या संदर्भातल्या अशा पद्धतीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करता येते. म्हणून या सर्व बाबी लक्षात घेता या ठिकाणी जवळजवळ माननीय जरांगे पाटील साहेबांच्या सर्व मागण्या ज्या की त्यांच्या नव्हत्या, तर या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या भावना होत्या, त्या भावनेचा आदर या महायुती सरकारने या ठिकाणी केलाय. आणि तीच भावना जी सामान्य मराठा समाजाची आरक्षणाच्या बाबतीत होती तीच ही सरकारच्या बाबतीत होती. पण देताना मागच्या वेळेस जो कायदा केला हायकोर्टात टिकला, सर्वोच्च न्यायालयात टिकला नाही आणि टिकला नाही जी कारणं होती त्या कारणाचं सर्व निरसन करून नव्यानं हा कायदा आणलाय आणि हे टिकणारं आरक्षण या महायुती सरकारने या ठिकाणी दिलंय. म्हणून सरकारचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि यामध्ये आता ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर या ठिकाणी परत आंदोलन, परत समाजा समाजामध्ये मतभेद होणं या लोकशाहीला आणि कुठल्याच दृष्टीनं ना समाजाला, ना जनतेला, ना सरकारला, ना विरोधी पक्षाला, ना माध्यमाला कुणालाही हे परवडणाऱ्या गोष्टी नाहीयेत. त्यामुळं जवळजवळ त्यांच्या सर्वच मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. आता कुणीही म्हणजे ज्यावेळेस सभागृहामध्ये एकमतानी एक मत म्हणल्यानंतर कुणाचंही मत विरोधात नाही असा कायदा पारित झाल्यानंतर आता एखाद्या विरोधी पक्षाने उठून या सर्व निर्णयावरती टीका करणं म्हणजे हा सुद्धा लोकशाहीचा आणि या राज्याच्या सार्वभौम सभागृहाचा अपमान आहे. म्हणून माझी या ठिकाणी सकल मराठा समाज बंधू भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती आहे की माननीय जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन समाजाला न्याय मिळवण्यासाठी केलं, ज्या भावना तीव्र तुमच्या होत्या त्या भावनेचा या सरकारने विनम्रपणे आदर करून दहा टक्क्याचं आरक्षण तेही टिकणार आणि ते टिकवणारच ते दिलेलं आहे आणि प्रमाणपत्राच्या बाबतीतही दिलेलं आहे. आणि जे सहा लाख या ठिकाणी आक्षेप आलेत ते सुद्धा लवकरात लवकर निकाली काढून त्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या संदर्भामध्ये सुद्धा आक्षेप निघाल्यानंतर कारवाई सरकार करेल. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.